आळंदी देवाची. मित्रांनो, आळंदीमध्ये आपण जर पाहिलं तर varkari शिक्षण संस्था आहेत. varkari शिक्षण संस्थेमध्ये कशा प्रकारे गैरप्रकार घडतात आणि कशा प्रकारे एखाद्या मुलीची इज्जत काढली जाते किंवा मुलांची इज्जत काढली जाते आणि लेकरांवर एक प्रकारे अत्याचार होतो, हे आपण बऱ्याच प्रकरणावरून पाहिले आहे. मात्र आता आळंदीवरून एक दुःखद बातमी म्हणावी लागेल आणि एक धक्कादायक बातमी म्हणावी लागेल. आणि ती धक्कादायक बातमी कोणासाठी आहे आणि आळंदीमध्ये आता काय घडलं आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, महाराष्ट्रामध्ये आळंदी म्हटलं की एक पवित्र स्थान. आळंदीमध्ये जे गावखेड्यातून मुलं बाळं जातात त्यांना तिथं पारमार्थिक प्रशिक्षण दिलं जातं, शिक्षण दिलं जातं आणि varkari शिक्षण संस्था असं त्या प्रशिक्षण संस्थेचं नाव असतं. त्यामध्ये मुलांना मृदंग शिकवलं जातं, टाळवादन शिकवलं जातं, कीर्तन शिकवलं जातं, गायन शिकवलं जातं आणि तिथे वेगवेगळ्या पारमार्थिक गोष्टी ज्या कुठंतरी माणसाला चांगल्या संस्काराकडे, मार्गदर्शनाकडे घेऊन जातात, त्या तिथे घडतात. मात्र काही दिवसापासून आपण जर पाहिलं तर आळंदी येथून वेगवेगळ्या घटना समोर आलेल्या आहेत. ते म्हणजे मुलांवर अत्याचार असो, मुलींवर अत्याचार असो, लैंगिक शोषण असो, यासारख्या घटना ह्या समोर आलेल्या आपण पाहिल्या, आपल्या चॅनलवर सुद्धा आपण बघितल्या. त्यामध्ये काही पाठीमागे एक सुनीता आंधळे प्रकरण आलं होतं आणि त्या प्रकरणामध्ये नेमकं पुढं काय झालं किंवा काय त्याच्यामध्ये निष्कर्ष, सुनीता आंधळेचा काही चुकी होती का, हे निष्कर्ष यायचा अजून बाकीच आहे. कारण सुनीता आंधळे यांनी तर सांगितलं होतं की आमचा याच्यामध्ये कुठेही काहीही संबंध नाही, आम्हाला फसवलं जातंय आणि मी एक वेगळ्या दुःखामध्ये आहे आणि हे लोक वेगळ्या दुःखामध्ये मला मांडतायत किंवा दाखवतायत, अशा प्रकारचं सुनीता आंधळे यांनी सांगितलं होतं. मात्र यामध्ये आता आळंदीकरांनी एक मोठी बातमी जी म्हणतो आपण, ती एक मोठं पाऊल उचललेलं आहे. ते म्हणजे varkari शिक्षण संस्था. आता त्यांना काही नियमावली नाही आहेत. सध्या आपण जर पाहिलं तर कोणीही varkari शिक्षण संस्था, जे महाराज आहेत, महाराज लोक आहेत, ते varkari शिक्षण संस्था टाकतात आणि स्वतःची varkari शिक्षण संस्था चालवत आहेत. त्याच्यामध्ये कुठलीही अशी नियमावली नाही की त्या नियमावलीमध्ये त्यांना फक्त ते बसायचंय, तिथं काही CCTV नाही आहेत किंवा काही व्यवस्था नाही आहे आणि त्या लेकरांना तिथं फक्त शिकवायचंय. अशा प्रकारच्या धाडसाचं कृत्य म्हणावं लागेल याला, हे करतात. मग याच्यामुळे आता सरकारनं नियमावली लावण्याचं ठरवलेलं आहे. नियमावली लावून कुठंतरी या alandi varkari शिक्षण संस्था ज्या आहेत त्यांना एक कटिबंध लावण्याचं ठरवलेलं आहे.
कोणी ठरवलं तर सरकारनं ठरवायच्या आधी तिथल्या लोकांनी ठरवलं आणि तिथे एक शासनाकडे निवेदन पाठवण्यात आलेलं आहे. आणि ते निवेदन म्हणजे varkari शिक्षण संस्थेमध्ये नियमावली राहावी, जे सरकारमान्य varkari शिक्षण संस्था आहेत, फक्त सरकारनं मान्य केलेल्या आहे, त्या सरकारमान्य varkari शिक्षण संस्था ह्या फक्त तिथं चालू राहाव्यात आणि बाकीच्या जे अनधिकृत varkari शिक्षण संस्था आहेत ज्यांची कुठेही मान्यता नाही आहे आणि ज्या varkari शिक्षण संस्थेमुळे मुलांचं नुकसान होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि तिथं लैंगिक शोषण सुद्धा केलं जातंय असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे हे गोरगरीब लेकरं जे येतात, गावाकडून येतात आणि त्यांच्यासाठी या सगळ्या गोष्टीमुळे कुठंतरी आपण जर पाहिलं तर या सगळ्या याच्यावर कारवाई व्हावी आणि हे अनधिकृत varkari शिक्षण संस्था जे आहेत म्हणतो आपण त्या बंद पडाव्यात अशी आता गावकऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे. आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांची काम जर आपण पाहिलं तर भरपूर असं वेगानं काम करतात, ज्यावेळेस ते करतात त्यावेळेस वेगानं काम करतात, मात्र काही वेळेस चुकीचं सुद्धा ठरतं. आपण जर पाहिलं तर त्यांचा एक मागं कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली, एका अधिकाऱ्याला, महिला अधिकाऱ्याला त्यांनी झापलं होतं आणि ते त्यानंतर ज्या कार्यकर्त्यासाठी झापलं त्या कार्यकर्त्याचा एक वेगळाच आक्षेपार्ह व्हिडिओ समोर आला होता. मग अजितदादांनी आता या त्या डिपार्टमेंटला सांगितलेलं आहे की अशा प्रकारच्या अनधिकृत वसतिगृहावर तुम्ही कारवाई करा आणि कुठंतरी हे वसतिगृहावाल्यासाठी दुःखाची बातमी म्हणावं लागेल, कारण काही लोक चांगले आहेत, काही वसतिगृह चांगले आहेत, मात्र त्यांच्याकडे सरकार मान्यता नाही आहे आणि ज्यांनी ह्या गोष्टी केल्यात त्यांना बंद पाडायला पाहिजे असं ते वसतिगृहांचं म्हणणं आहे. मात्र आता कुठंतरी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी जर याच्यामध्ये लक्ष घातलं तर आळंदीमधल्या ज्या काही अनधिकृत वसतिगृह आहेत ते सगळे बंद पडणार आहेत आणि एक प्रकारे तिथं नियमावली लागणार आहे आणि नियमावली लागून मुलींचं शोषण, मुलांचं शोषण हे तिथे थांबण्याचे लक्षणं आता दिसून येत आहेत. आणि याच्यामुळे कुठंतरी आता वसतिगृहावाल्याच्या, ज्याच्या अनधिकृत वसतिगृह आहे, ज्याच्याकडे कुठलीही सरकार मान्यता नाही, त्यांच्या मनामध्ये मात्र मोठी भीती आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता अजितदादाच्या निर्णयाबद्दल, गावकऱ्यांच्या या निवेदनाबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.